नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Instagramवर तुम्ही असे मीम्स खूप पाहिले असतील आणि कदाचित तुम्हाला एखादा मीम्स आवडला असेल तर तुम्ही तो लाईक आणि शेअरसुद्धा केला असेल. पण तुम्हाला माहिती आहे का, हे मीम्स पेज चालवणारे दर महिन्याला लाखो रुपये कमवत आहेत आणि हे खूप सोपे आहे, तुम्ही कमवू शकता. त्या त्यासाठी तुम्हाला फक्त दोन गोष्टी माहिती असायला हव्यात. पहिली म्हणजे मीम्स बनवण्यासाठी कोणते AI टूल वापरायचे आणि दुसरी मीम्स बनवल्यानंतर कमाई कशी करायची. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही सविस्तर सांगणार आहे, त्यामुळे काही मिस करू नका, नाहीतर तुमचे नुकसान होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर मग सुरू करूया. सर्वात पहिले तुम्हाला तुमच्या फोनमध्ये गुगलमध्ये जायचे आहे. गुगलमध्ये जायचं नंतर तुम्हाला इथं सुपर मेम्स एस AI असं सर्च करायचं आहे. Super memes A I search झाल्यानंतर तुम्हाला इथं त्याला जी काही पहिली वेबसाईट देखील तिला ओपन करायची आहे. पहिली वेबसाईट दिल्यानंतर तुम्हाला इथं अशा प्रकारे स्टार्ट फॉर फ्री असं दिसणार, त्याला क्लिक करायचं. ते क्लिक केल्यानंतर तुमच्या जवळ जे काही आयडिया असतील, तुम्हाला ज्या आयडियावरती मीम्स तयार करायचं आहे ते आयडिया तुम्हाला ते टाकायचे. जर की तुमच्याकडे कोणी आयडियाच नसेल, तुम्हाला काही माहितीच नसेल की आपल्याला काय बनवायचं आहे, तर तुम्ही इथं चॅट जी पी टीची हेल्प घेऊ शकता. तुम्ही चॅट जी पी टीवरती गेल्यावरती त्याला तुम्ही आपल्या साधारण आपण मराठी इथं मराठी भाषेमध्येच बोलू शकतात. तर हे काही यू पी बिहारच्या लोकांसारखं नाही चॅट बी जी पी टीला की मा मेरे को मराठी नाही आता. चॅट जी पी टीला मराठी पण येतं आणि ते मराठीमध्ये पण चांगल्यापैकी आपल्याला सांगते. तर तुम्हाला इथं तुम्हाला सांगायचं चॅट जी पी टीला की मला काही कॉमेडी करू आपण कॉमेडी मेम्स बनवायचे आहे, मेम बनवायच्या आहे तर आयडिया द्या. असं करून तुम्ही चॅट जी पी टीला जर कधी दिलं ना तर चॅट जी पी टी काही सेकंदांच्या आतमध्ये तुला मीम्स आयडियाज आपल्याला इथं दिलं. तर तुम्ही बघू शकता किती आयडिया, एक सहा आयडिया चॅट जी पी टीनं काही सेकंदामध्ये आपल्याला दिलेल्या आहेत. आपण त्याची पहिली चॅट आयडिया आहे ती इथं सिलेक्ट करूया, तिला कॉपी करूया. कुठं गेलं? हां, तर त्याची पहिलीच मीम्स आहे, त्याला मी इथं ती कॉपी केलं आहे आणि आपण आता इथं जाऊया आणि इथं गेल्यानंतर तुम्हाला ही मीम्स इथं टाकायची आहे. Meme टाकल्यानंतर अरे हे तर मला साईन इन सांगते, तर तुम्हाला पण साईन इन करून घ्यायचं लागेल. आता तुमचं अकाउंट नसेल तुम्हाला अकाउंट बनवून घ्यावं लागेल. तर अकाउंट नसेल तर तुम्ही साईन इन विथ गुगल करू शकता. साईन इन विथ गुगल केल्यानंतर तुम्हाला ते डायरेक्ट तुमच्या जीमेल I डीवरती पाठवला. डायरेक्ट जीमेल I डीवरती केल्यानंतर तुम्ही कोणता तरी तुमचा जो जीमेल I D असेल त्याला सिलेक्ट करून त्यांना इथं अकाउंट करू शकता. तर जो आपण चॅट जी पी टीतून आयडिया घेतली ती इथं टाकलेली आहे, तिथं आपल्याला जनरेट करायचं आहे. जनरेट केल्यानंतर काही सेकंद घेणार तुमचे ते, काही सेकंदांमध्ये तुम्हाला इथं बऱ्याचशा मीम्स तयार करून देणार. आता तुम्ही इथं बघू शकता किती मीम्स इथं त्याने तयार करून दिलेले आहे. इथं बऱ्याचशा इथं मीम्स इथं तुम्हाला तयार करून मिळालेले आहे. तर तुम्ही याच्यापैकी कोणती तरी जी मीम्स तुम्ही मराठीत इथं तुम्ही या याला डाउनलोड करून इथं तुम्ही एडिटमध्ये जाऊन सरा टेक्स्ट पण तुम्ही एडिट करू शकता, त्याला कलर देऊ शकता, त्याची फंड चेंज करू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही इथं header, footer, new text, image जे काही तुम्हाला करायचं आहे ते इथं तुम्ही चेंज करू शकता. तिथून डाउनलोड करून घेऊ शकतात आणि अशा पद्धतीने तुम्ही वेगळ्या वेगळ्या आयडिया हे करून सना इथं मीम्स तयार करू शकतात. आता मीम्स तयार झालेले आहे, आता कमाई कशी करायची? कमाई करायची दोन सोपे मार्ग आहेत. पहिला, तुम्ही तुमचे स्वतःचे एक चांगले Instagram मीम्स अकाउंट बनवू शकता. त्यानंतर तुम्ही या टूलच्या मदतीने नियमितपणे मीम्स तयार करा आणि अपलोड करा. तुमचा अकाउंट जसं जसं वाढेल तसं तसं तुम्हाला प्रमोशन, कॉलॅबरेशन आणि स्पॉन्सरशिप मिळायला सुरुवात होणार आणि एक एक स्टोरीसाठी तुम्हाला हजारो रुपये इथे मिळतील. तर बघूया दुसरा मार्ग. जर तुम्हाला लगेच पैसे कमवायचे असतील तर तुम्ही काही फ्रीलान्सेस प्लॅटफॉर्मची मदत करू शकता, जसं की अपवर्क किंवा रिमोट यासारख्या वेबसाईटवर जाऊन मीम्स क्रिएटेड जॉब शोधा. तुमच्यासमोर अनेक पर्याय येतील, त्यांच्याशी संपर्क साधा, त्यांना हवे असलेले मीम्स तयार करून द्या आणि त्याबद्दल तुम्हाला पैसे मिळतील. दोन्ही मार्गे खरे आहे आणि चांगले आहे. अनेक लोक त्यामुळे लाखो रुपये कमवत आहात, तुम्ही पण कमवा. मला आशा आहे की तुम्हाला सर्व काही समजले असेल. जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच उपयुक्त व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग, श्री स्वामी समर्थ.